दूधगंगा कालव्यासाठी रेंदाळ इथल्या संपादित जमिनीचा मोबदला मंजूर करून देण्यासाठी 10 हजारांच्या लाचेची मागणी कंत्राटी कर्मचारी इलाही मुल्लानं केली होती. तडजोडीअंती लाच म्हणून 8,000 रुपये देताना Kolhapur लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं मुल्लाला रंगेहात पकडलंय. त्याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या गट नंबर 987 मध्ये तक्रारदार यांच्या वडील, आत्या आणि चुलत्यांच्या नावे शेतजमीन आहे. यापैकी काही जागा दूधगंगा कालव्यासाठी संपादित झाली. त्याचा मोबदला मिळावा यासाठी त्या व्यक्तीनं 4 सप्टेंबर 2025 रोजी भूसंपादन उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडे अर्ज केला होता. अर्जाच्या चौकशीसाठी संबंधित व्यक्ती 3 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील भूसंपादन कार्यालयात गेले होते. तिथं त्यांची कंत्राटी कर्मचारी इलाई मुल्ला याच्याशी भेट झाली. वरिष्ठांकडून काम करून देण्यासाठी मुल्ला यानं 10,000 रुपयांची मागणी केली. त्यानंतर त्या व्यक्तीनं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीची पडताळणी झाल्यानंतर सापळा रचण्यात आला. इलाही मुल्लानं तडजोडीअंती 8,000 रुपये स्वीकारण्यास मान्यता दिली. त्यानुसार आज जिल्हाधिकारी कार्यालयातील भूसंपादन विभागात लाचेची रक्कम स्वीकारताना इलाही मुल्लाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. त्याच्याकडे सविस्तर चौकशी करून त्याला शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, सहाय्यक फौजदार प्रकाश भंडारे, हवालदार विकास माने, संदीप काशीद, संगीता गावडे, पोलीस नाईक सचिन पाटील, कॉन्स्टेबल उदयसिंह पाटील, चालक गजानन कुराडे यांनी केली.